ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यड्राव फाटा चौकात वाहतूक कोंडी, युवकांना मदतीऐवजी पोलिसांकडून शिवीगाळ. यड्राव फाटा चौकात सायंकाळच्या सुमारास झालेल्या वाहतूक कोंडीमुळे वाहनधारक व नागरिक हैराण झाले. गर्दी वाढल्याने विजय पाटील, सर्जेराव कांबळे, इम्रान मुजावर आदी युवकांनी पुढाकार घेऊन रहदारी सुरळीत करण्याचा प्रयत्न सुरू केला होता. मात्र अचानक सायरन वाजवत शासकीय गाडी चुकीच्या दिशेने गर्दीत घुसल्याने परिस्थिती अधिक बिघडली. गाडीच्या मागून इतर चारचाकी वाहनांचाही ओघ वाढल्याने तासाभरात तीन ते चार किलोमीटर लांब रांगा लागल्या होत्या. सुमारे दीड तासानंतर पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. मात्र वाहनधारकांकडून सहकार्य न मिळाल्याने त्यांनी संताप व्यक्त केला. दरम्यान रहदारी नियंत्रणात मदत करणाऱ्या युवकांनाच अधिकाऱ्याने तू मला शिकवतोस काय असं म्हणत शिवीगाळ करून एका युवकाला मुस्कटीत मारलं. तसेच टेम्पो चालकाची चावी काढून गर्दीत फेकल्याने वाहनधारक अधिक संतप्त झाले. यड्राव फाटा परिसरात वारंवार वाहतूक कोंडीची समस्या उद्भवत असून युवक स्वयंप्रेरणेने मदत करतात. मात्र पोलिसांच्या वर्तणुकीमुळे पुढील वेळी कोणी पुढे येईल का असा प्रश्न नागरिकातून उपस्थित केला जातोय. MAHANKARYA NEWSसाठी यड्रावहून विकास लवाटे.